जेवणाची व्यवस्था सगळ्या बांधवांची येणार मुंबईला जाणाऱ्यांची करा पहिला मुक्काम हा लक्षात आला दुपारचं जेवण ही कोळगाव या ठिकाणी आता आपण सकाळी नऊ वाजता जिल्ह्या घालो तर आपला रूल आता असा ठरला एक बारा वाजेपर्यंत साधारण चालायचं ज्यांना शक्य असेल त्यांनीच ज्यांना शक्य नाही त्यांनी त्याच्या वाहनात बसून राहायचं आपण काय पंढरपूरला चाललेलो नाही म्हणून देवाला प्रसन्न करायचं आणि पायी गेलंच पाहिजे त्याच्यामुळे आपण काय देवाकडे चाललेलं नाहीये आपण आपल्या मागणीसाठी सरकारकडे चालू त्यामुळे आपल्याला ज्यांना शक्य आहे चालचं त्यांनीच चालायचं त्यांना बाकी बिंदास्त गाडीमध्ये बसून राहायचं आणि गाडीत चालायचं बारा वाजेपर्यंत चालायचं रोज दुपारी हा बारा वाजेपर्यंत जे निघण्याच्या वेळेपासून काही वेळ सकाळी आठ ला निघणं होईल काही वेळेस सात निघणं होईल काही दहाही वाजतील बारा वाजेपर्यंत चालायचं तिथून पुढे वाहनाने बसायचं मुक्कामाच्या ठिकाणी जायचं किंवा दुपारच्या जेवणाच्या ठिकाणी जायचं हे आपलं आता फायनल ठरलेलं याच्यात कसलाही बदल होणार नाही दुसरा दिवस एकवीस जानेवारीला मुक्कामाच्या ठिकाण आपलं दुपारचं जेवण तनपूरवाडी पाथर्डी या मधी होणार आहे तिथं म्हणजे आपलं तिथं होणार आहे ते आसपासचे लोक करतील नाही केलं तर आपल्याला स्वतः स्वयंपाक तिथं तयार करतात तनपूरवाडी आपलंच पाथरी दुपारचं जेवण आणि मुक्काम होणारे करंजी घाट बाराबाबळी तालुका जिल्हा अहमदनगर मुक्काम आणि जेवण दुसरा मुक्काम बार करंजी घाट बाराबाबळी इथं होणार तिसरा दिवस बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बाराबाबळीतून बारा सकाळी आठ वाजता म्हणजे करंजी घाटातून पुन्हा आठ वाजता आपली रॅली आपली पाय दिंडी निघणार दुपारचं जेवण साधारण याचा फक्त एवढा या टप्पा थोडासा मागे पुढे होऊ शकतो दुपारचा सुपा तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर दुपारच्या जेवणाचं तिथं थांबल्यात येणारे आसपासचे गाव शेकडो तिथं तयारी करतील नाही केले तर आपण जाणाऱ्या बांधवांनी आपल्याला तिथं थांबून आपल्याला आपला स्वयंपाक करून जेवायचं मुक्काम रांजणगाव तालुका शिरूर मुक्काम तिथं होणार आहे आपला तिसरा मुक्काम रांजणगावच्या अलीकड पलीकडे किंवा रांजणगावमध्ये मध्ये होणार आहे आता स्थानिक लोक सांगतील त्या पद्धतीनं मुक्काम होईल किंवा याच्यात मागा पुढे बदल सुद्धा होईल मुक्कामाच्या बाबतचा पण आताचा फायनल आहे आपला आपल्याकडून रांजणगाव गणपतीचं इथं आपला तिसरा मुक्काम होणार पुणे जिल्हा पुणे जिल्हा चौथा आपला चौथा मुक्काम आहे रांजणगावतून आपण सकाळी आठ वाजता पुन्हा निघायला सुरुवात करणार आहे कोरेगावच्या आसपास दुपारचं जेवण होणार आहे त्या नदीच्या अलीकडच्या बाजूने किंवा पलीकडच्या बाजूने दुपारचं जेवण कुठेतरी होईल किंवा त्या गावाच्या हिशोबानं त्यांनी केलं तर ठीक त्यांनी नाही केलं तर आपण आपल्या स्वतः तिथं उतरून दुपारचे जेवण करूयात किंवा काही लोक पार्सल जेवण सुद्धा आपल्या रस्त्याने देणार आहेत आपण ते कुठेतरी उभा राहून खाऊयात किंवा मग रोडवरतीच किंवा आसपासच्या डोंगरावरती किंवा मैदानावरती गाड्या उभा करून जीव शक्यतो जास्तीत जास्त रस्त्यानं शेकडो गावं आपल्याला पार्सल खायला खूप देणार आहे ते खाण्यासाठी जिथे पाण्याची व्यवस्था असेल जिथं नदी असेल जिथं पाणी पिण्याची व्यवस्था असेल त्या ठिकाणी आपण जाऊ तिथं जेवण करू काही नद्या आहेत काहींना सकाळी आंघोळी करायचा प्रॉब्लेम आला तर मधी नद्या मोठमोठ्याला दुपारच्या वेळेस आंघोळी करू असं काय सकाळीच केलं पाहिजे असं काही नाही दुपारा करू तिसरा पारा करू करून मुंबई जाऊ आणि उगत काही जणांचं म्हणणं होतं पंधरा किलोमीटरचा टप्पा टाका काहींचं म्हणणं होतं वीस किलोमीटरचा टाका आपल्याला दीड महिना तर तिथं जायलाच लागत का वेळ द्यायचा सरकारला कशामुळे आपण सरकारला सात महिन्याचा वेळ द्यायला आता नाही द्यायचं आपण आपले लोक जर महिनाभर चालले तर लोकांना प्रचंड त्रास होईल प्रचंड त्रास होईल लोकांना पाय चालायचं आणि तिथं गेल्यावर काय ऍडमिट करायचं का करा मुंबईत लोक त्यांच्या शक्ती तर राहिली पाहिजे बसायला म्हणून तिथं काय देवाला प्रसन्न करायला चाललेलं नाहीत आपण वारी नाहीये बारा वाजेपर्यंत चालायचं चाला दहा ते बारा वाहनात बसायचं जेवणाच्या ठिकाणी मुक्कामाच्या ठिकाणी थेट गाड्या एकदम सोपर सगळ्यांनी जे येणार नाही त्यांनी चौथा मुक्काम लाखो लोक जीव शकतात पाचवा जी। मुक्काम चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चंदन नगरहून सकाळी आठ वाजता निघणार आहे दुपारचं जेवण तळेगाव दाबाडी या ठिकाणी तिथला आसपासचा अंतर किंवा हे बघून थोडंफार मागं पुढं परंतु परिसर तोच कारण इकडे दहा दहा वीस वीस किलोमीटर अंधार आहेत फक्त आता स्पॉट देणं गरजेचं आहे कुठला पुढच्या तोंडाचा म्हणून ते देणं नसता मागं मागं चालला आणि लोणावळ्याला मुक्काम आहे जेवण मुक्काम लोणावळ्याला तिथं डोंगर आहे प्रत्येक मुक्काम डोंगरात शक्यतो गावात नाहीच आमच्या वैयक्तिक काही आडी अडचणीमुळे आम्हाला मुक्काम डोंगरात टाकायची वेळ आली आणि ते टाकावं लागणार आहे काही गावात सुद्धा असणार नाही असं नाही सव्वा मुक्काम पंचवीस जानेवारी लोणाळ्याहून सकाळी आठ वाजता निघणार पनवेलला दुपारचं जेवण पनवेलला दुपारचं जेवण आपल्याला तिथं कुठं एखादं ते स्थानिक शहरातले तयारी करतील ग्राउंड कुठंही काय त्यांनी नाही केली तर आपल्याला आपला स्वयंपाक करून आपल्याला खायचं परंतु असं होणार नाही जाग्या जाग मराठ्यांनी इथून नेलेलं खायला रस्त्यात एक पावसावर सुद्धा उडणार नाही अशी शक्यता इतके हजारो शेकडो गाव तिथे जेवणाची पार्सल व्यवस्था प्रत्यक्ष व्यवस्था करणार आहे आपलं घेतलेलं साहित्य आपल्याला डायरेक्ट मुंबईत गेल्यावरच खावं लागणार आहे करू त्यामुळं रस्त्यानं कुठं अडचण येणं असं वाटत नाही आणि मुक्काम आपला वाशीला आहे वाशी नवी नवी मुंबई नु, नु, सातवा दिवस सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारीला आझाद मैदानावर मराठ्यांचं उपोषण आमरण सुरू होणार किंवा शिवाजी पार्क या दोन्ही जागा आम्हाला जागा आम्हाला पाहिजे सव्वीस जानेवारी हा आता वाशीहून ते आम्ही निघतोय चेंबूरहून आम्ही पायी जाणार आझाद मैदानापर्यंत म्हणजे वाशीहून याच्यात कसं जीवन काय जेवढायचं वाशिम आजाद अजात नाही चेंबूर पर्यंत आम्ही सगळे पायी जाणार आहे चेंबूर पर्यंत हा एखाद वेळ आली तर आली अलीकुन पण ते अंतर खूप तीस किलोमीटर अंतर आहे ते सगळं तीस किलोमीटर तुटणं सोपं नाही आम्हाला म्हणून चेंबूरून जर गेलं असं मराठा समाजाचं म्हणणं की आपण चेंबूरून जर गेलो तर बरं राहील आणि काहींच म्हणणं आहे वाशीत जो मुक्काम आहे वाशीपासूनच जायचं शेवटी वा आता शेवटीचा डिसिजन इथं फक्त दोन आहे पायी कुठून जायचं एवढंच आहे बाकी सगळं क्लिअर आहे याच्यात काही बदल होणार नाही जर सगळेच म्हणले वाशीतूनच जायचं तर वाशीतूनच जाणार आहेत आणि जर चेंबूर मधून म्हणले तर चेंबूर पण ते एकूण एकच होणार आहे पाहिजे जायचं म्हणलं किंवा आहेत ते पायी चालल्यासारखंच चालणार आहे ते सगळं कुठून चाललं ते आता माझी मराठा समाजाला विनंती आहे महाराष्ट्रातली माय बापा ही शेवटची आर लढाई आरपाडची लढाई आम्ही चाललो आहे आम या महाराष्ट्रातल्या लेकरांना न्याय मिळावा म्हणून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या पोरांना आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून आपण वीस जानेवारीला मुंबईकडे निघालो आणि सव्वीस जानेवारीला आपण आमरण उपोषण सुरू करतो हे देशव्यापी आंदोलन असल्यासारखं इतकं चौकाचं अमरून उपोषण उपोषण होणार आहे तुमच्या ताकीवर आणि तुमच्या बळावरती आम्ही मुंबईला चाललो आहे मायबाप मराठा समाजाच्या पाठबळाची आणि आशीर्वादाची आम्हाला गरज आहे आम्ही मरेपर्यंत हटणार नाही हा शब्द मराठा समाजाला परंतु वीस जानेवारीला समाज आंतरवालीतून निघतो आहे जरी पहिल्या टप्प्यात आम्हाला कळालं आहे आमच्या कानावर कोणकोण कुन आलेली की पहिल्या सुरुवातीला रा थोडे राहणार आहेत लोक कुठं कुठं येणार आहेत याचं सुद्धा लोकांनी लोकेशन ओढलेलं आहे जसं जसं पुण्याच्या आसपास त्या दोन दोन करोडचा आकडा सुद्धा क्रॉस होणार क्रॉस होणार आहे जे जजमेंट दिलेत शासनानं जे लेखे के गणित केले यांचे पूर्ण गणित कोलमोडून जाणारे गणिताचं पूर्ण गणित बिघडून जाणारे यांचे हे जे दिल्यात कारण ते आपल्यालाच विचारायचे आणि सरकारला माहिती पुरवायची किती वागायला यावेळेस मराठ्यांनी सांगितलंच नाही